नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बियर बार फोडून साडे आठ लाखाचा माल चोरट्यांनी पळवला. परतूर शहरातील घटना. परतूर शहरातील परतूर सेलू रोडवरील हॉटेल श्रद्धा बियर बारचे शटर तोडून चोरट्यांनी आठ लाख साठ हजारांची विदेशी दारू लंपास केल्याने खळबळ उडाली आहे. ही घटना दिनांक तीस नोव्हेंबर ते एक एक डिसेंबर दरम्यान रात्री घडली. परतूर सेलू रोडवर यशवंत काळे यांची हॉटेल श्रद्धा बियर बार असून तीस नोव्हेंबर रोजी काळे हे रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास हॉटेल बंद करून घरी गेले होते. दिनांक एक डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता त्यांना त्यांच्या मॅनेजरने फोन करून शटर फोडले असल्याची माहिती दिली. त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांना विदेशी दारूच्या गोडाऊनचे कुलूप तोडल्याचे व काउंटर फोडल्याचे आढळून आले. पोलिसांना माहिती देत त्यांनी पाहणी केली असता त्यांना एक लाख चाळीस हजार आठशे नव्वद रुपये किमतीची रॉयल चॅलेंज दारू, तीन लाख त्रेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपये किमतीची रॉयल स्टॅग दारू, दोन लाख अडुसष्ट हजार नऊशे वीस रुपये किमतीची मॅकडॉल दारू, वीस हजार आठशे ऐंशी रुपये किमतीची ऑफिसर चॉईस, तेरा हजार चारशे चाळीस रुपये किमतीची ओल्ड मन रम, चोवीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीची इकोनिस व्हाईट, तेवीस हजार चाळीस रुपये किमतीच्या इम्पिरियल ब्ल्यू, चोवीस हजार आठशे रुपये गल्ल्यामधील रोख रक्कम तसेच वीस हजार रुपये किमतीचा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर मशीन असा आठ लाख ऐंशी हजार तीनशे तीस रुपयाचा डल्ला मारत चोरटे पसार झाल्याचे निष्पन्न झाले. यशवंत काळे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात बी एन एस तीनशे चौतीस एक तीनशे पाच अन्वये गुन्हा दाखल केला असून पोलीस नाईक गाढवे हे पुढील तपास करत आहेत. Bureau report, Seva Sangram T V news, Partur.